तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा शूटिंगला ह्यांनी फोन केला आवर म्हणून पूजा, तर मी पटकेस घरनं आवरलं आणि सागर सोबत चालले. तर बघा आमच्यापाशी किती गावाळ आहे, पिशवी, लाईट, कॅमेरा, माझ्यापाशी प्रेस. आणि आता आम्ही त्या दिवशी काय नाव म्हणला काजल, त्या दिवशी शूटिंग मध्ये तुम्ही व्हिडिओ बघितलं ना, तिला आता घेऊन जायचंय त्यांना सांगितले.
काय
तर गाडी बघा सारखी बंद पडती भाऊजींची. होय. आणि सागर पण सकाळ सकाळ आलाय शूटिंग लावायची म्हणून. झाली का ज्वारी करून सागर? होय, ज्वारी करून किती झाली ज्वारी?
जवारी तशी म्हणलं तर खायापुरती भरपूर झाली.
बास झाली, खायापुरती झाली म्हणल्यावर बास, टेन्शन नाही कसलं.
टेन्शन नाही.
तर आज दिवसभरचा ब्लॉग मी बनवणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा माझा आणि बघू शूटिंगचं काय ती. तर घरनं निघाल्यापासूनच घ्यायचा होता का, तर पिहूला पण मी घरीच ठेवलंय बघा. पिहूला काय आणले नाही ह्यांनी, म्हणलं पिहूला घरीच ठेवू.
आल्या मॅडम आल्या.
हा येऊ दे की.
काजल मॅडम आल्या.
काजल मॅडम आले बघा. मी नावाने म्हणते, मी मॅडम नाही जोडत, डायरेक्ट आपल्यापाशी नाव असतात कोणी का असताना ते. हा बघा शूटिंग मध्ये.
This is the मामी.
हॅलो. तर चला आता आम्ही जातो, डायरेक्ट गेल्यानंतर दाखवते ह्यांच्यापाशी. तर बघा आम्ही आता गाडीवर कसं बसलोय, आमची अर्धा दिसतंय भारी. बॅग धरून धरून माझा पण हात अवघडला. आता आम्ही आले बघा कटफळ मध्ये.
होय.
आता जायचं चिंचच्या झाडाखाली. कशाला जायचं?
येऊ.
आता ह्यांनी गाडी तर आम्ही घेतली ना मोठे गाडी, ह्यांना आम्ही रिटर्न देणारच नाही आता.
चला तिकडे.
लय म्हणजे लय आम्ही गाडी झालोय
टमटम झालंय टमटम.
टमटम. आणखीन घ्यायचं का आणखीन एखादं?
हा बघा बसतंय मागच्या चाकाला दोन बांध.
हा तरी पिहूला घरीच ठेवली, पिहूला आणली नाही मेन गोष्ट.
तुला बसवायचं कुठं नेमकं आता सगळे.
मस्तपैकी चिंचेच्या झाडाखाली थांबा. हा कशी बसले दाखवते मी बघा आता तुम्हाला. चांगल्या चिचा खाताय की हो आमची आपदा करून. होय, आमची आपदा करून काय आम्हाला काय ही करायचंय काय?
टमटम घेऊन जावा मला. अरे
पकडा तिला आताच.
टमटम घेऊन द्या मला.
ए तुला आताच दिलंय मी काजल, तरी अवघडली ती. होय
बँडाने लय ताप केला मला. कसलं नाव काढायचं माझी.
तुम्ही ही केलंय की त्याला बॅनर फोडले की?
त्यानेच मग फोडलं.
तुम्हाला नका म्हणलेलं ऐकलं का तुम्ही? शूटिंग लागलं बघा पहिला सीन. तर बघा तिकडं सीन लागलाय पहिला किसन भाऊजींचा आणि त्यांचं शूटिंग तिकडं चालू आहे बघा. आणि मी इथं एकटीच बसली माझी माझी हे करत, ताईंना फोनवर बोलले आणि आताच बसले बघा इथं. तर आता माझा सीन कधी लागतोय माहित नाही, पण घरचं आहे आणि लय भारी शूटिंग आहे बघा, लय भारी होणार आहे. आणि मी पण ऍक्टिंग भारी करणार मस्तपैकी, असं मी माझ्या मनाला सांगितले. पूजा हसायचं नाही, एकदम चांगलं करायचं आणि दाखवून द्यायचं दुसऱ्यांना कसं असतं आपण पण. सागर हा.
त्यांचं लक्ष नाही.
तर आता आमचं जेवणही झालं आणि गाडीत नेऊन ठेवली. आता माझा सीन लागणार आहे बघा, आता करायची शूटिंग. सगळ्यांची जेवण ती झाली, डब्बा नेऊन टाकलाय गाडीत.
आणि हे बघा, काय अडचण जर आली बिनधास्त यायचं. तिथनं गेलं नाही दुसऱ्या गल्लीलाच घर आहे आमच्या जावायाचा.
तर बघा शूटिंगवर आम्ही आत्ताच आलो आणि दिवसभर काय मी आज ब्लॉग घेतला नाही. तर राधा आहे बघा सकाळपासून ॲडमिट, तुम्हाला तर माहितीच असेल. तर एकदम तिथं दुखायला लागलं आणि उलट्या हे होत होत्या. तर सकाळी पण मी आणि त्यांनी गेलतो बघायला. तर आता मी परत चालले बघायला, म्हणलं जावं राधूला बघून यावं. तर लेकर आहे सगळीच घरी.
नाही बाबा, आहे का नाही?
इकडं राधाकडे आली बघा, आता तिला पाजायचे औषध, प्रियांका औषध पाजतात.
येऊ का घेऊन मी?
प्या दे. हा
बाबू, मी घेऊन येऊ का
हा हा.
तिथून वर ना? तुम्ही चालत घरी.
तर बघा आल्यापासून इथं राधापाशीच होती. राधाचं आता सलाईन संपलंय सगळं आणि तिला आणलं होता ज्यूस प्यायला.
पाणी पाणी प्यायचं मॅडम, पाणी द्यावं मॅडम.
तर राधा सारखी काका काकाच करायला लागली आणि ह्यांनी गेलेत बाहेर बघा. त्यांना फोन लावला होता, त्यांनी म्हणले इथं थोड्या वेळच तर येते बघा आता त्यांनी. आणि इथं दुर्गा माऊ पण आली, दुर्गा पण झोपली. आणि राधाच काय पोटात दुखायचं राहिना बघा, लय रडत होती मग अशी पण.
चला.
होय राधा, काका येते थोड्या वेळाने. तुझं काय दुखतंय आणखीन सांग की. पोट दुखतंय राहिले नाही?
उद्या दुसऱ्या दवाखान्यात जाऊ.
हा मग काकाला सांगू, सांगायचं काकाला. हा
पप्पा म्हणले की उद्या सकाळ दुसऱ्या दवाखान्यात जाऊ त्यांनी.
मला सोडून चालला होय.
गोळ्या आहे औषध,
ये चालत आता तुला चालत यायला लावणार आहे.
बरं येते, चालत येते.
गोळ्या आहे घेतलं
होय राधा, जायचं घरी? हा तर चला आता आम्ही जातो घरी.
जायचं की आता संपले की सलाईन.
आणि ह्यांना पण फोन लावते. राधूची आणि ह्यांची गाठ घालून घेते पहिली. दोनदा का तीनदा म्हणली काका काका.
अर्धा तास लागला त्यांना.
होय तीनदा का दोनदा म्हणली काका कधी यायचं. मग अशी पण ज्यूस आणायला गेली तेव्हा पण म्हणली काका आलं का. हा ना. तर बघा घरी चाललं होतं सलाईन संपलं म्हणून, तर घरी काय गेलं ना, परत आलं आणखीन का तर राधाच्या परत पोटात दुखायला लागलं. तर मी ह्यांना फोन लावलेला, राधा सारखी काका काका करते, म्हणलं कधी यायचं तुम्ही. तर म्हणले आता पहिलं मला जेवण करू दे, सकाळपासून त्यांनी जेवलं नव्हतं, जेवण करून येतात.
काय
तर आता लावलेली परत संपन. होय राधा, राधा थांब की राधा तरी काय झालं? होय राधिका, राधा इकडे बघ की, काका कुठे?
कोड कोड लागली गोळी.
काका काका करत होती. काका घरी, काका म्हणजे घरीच घेऊन ये तिला. काका घरी. हसली बाया पोरगी ताई, हसली का नाही
द्यायचं की आता ते परत इंजेक्शन द्यायचं आणि परत लावले ते
काका? तिला घरची अशी वाटतं सगळे असावं माझ्या जवळ, म्हणजे तिला बरं वाटतंय सगळे असल्यावर.
विसरून जाते तिथल्याला ध्यान जात नाही.
हम्म शूटिंग वर आल्यापासून थांबली मी. किती वाजता आली?
ए दुर्गा पडशील.
किती वाजता आली होता?
साडे सहा वाजता साडेसात.
तेव्हापासून मी इथंच आहे. आता दहा वाजून गेलेत बघा. हाय, मला हालूच दिलं नाही राधाने.
अगं पडशील की बाळा खाली, तसं नको ना करू.
चला आता एवढं संपले. खाली झोप म्हणजे ती होत.
हे बांधू बा वाटले
मोबाईल बस कर. तर आता सलाईन संपलं बघा.
उघडच आहे.
आता आम्ही चाललोय घरी. होय पिवड्या, राधा पिवडी चालली. राधू चला आता घरात. राधाला घेऊन चालले या. राधू चल, पहिली काकाची गाडी घे. आली बाया पिवडी,
दीदी आली, दीदी आली, दीदी आली.
आली आली.
काय पेशंट बरं आहे का?
बरं आहे का?
हं. बरं आहे का पेशंट? कशाला उलट्या झाल्या तुझ्या? हं? म्हणलं सगळं दुपारा मी दवाखान्यात आलती. अं, कृष्णाला आणि पिवडीला आणि घेऊन आलती मी दवाखान्यात.
ती नव्हती ना?
नव्हती. आणि सिस्टरने सांगितलं हा झोपलं.
ती झोपला.
मी म्हणलं आमचं वाघमारे पेशंट आले कुठे गेला?
ओ आपल्या ताईला सलाईन लावलं पिवड्या.
तर ती म्हणली आताच घरी गेले म्हणजे पेशंट.
बाऊ झाला ताईला, बाऊ झाला आपल्या.
तुमचं पेशंट आताच घरी गेले म्हणजे.
चल काका कुठे आहेत बघ. काका काका लय वेळ काका काका करत होते.
हं? काय काय म्हणते कोणाचं?
काय म्हणली?
आंघोळ केली नाही मग आता हे हाताला सुई असं कशी आंघोळ करायची?
हा चल इकडे काका बघू चल.
काका झोपलं.
हा चल
काका झोपलं.
काका झोपली.
उठ चल. लाईफ हे काकाला उठवायचं का?
त्यांच्याच झाला.
हो होय हो. अहो राधा आली, तिला बोला की. ह्यांना पण बघा कसले बँड झाले, बँड फुटले ह्यांचं पण. ए राधू, ए अहो काकाला बाण, काकाचं बँड बघ की कसलं झालंय, फुटलंय.
कोणाला?
उघडच आहे. अर्धा पेज अर्धा.
किती वेळा ती काका काका करते.
कोणाला ही होय? कोण काय का पिवडी आहे?
होय
दुर्गा.
आणि मग ते जो पिवडीच आहे.
उघडच आहे, तिला वंडी बांधली
घाल की
भाव झाला,
होती तिथं नाही की.
बघ की.
कशी सांगते ही.
भाव झाला, भाव झाला भाव.
भाऊ झालाय ताईला.
कपाला कपाला कुठं झालाय भाव? कपाला कुठं झाला भाव?
तो हाताला बघते.
इथे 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 इथे.
तो काकाचं पण बँड कसलं झालंय डेंजर.
आहे मग बी बी बेंडातला ती म्हणायची ना कापसाला चिकटून.
निघला का?
तो तुला बोळा दाखवतो तेवढं तुम्हाला.
आजी आजी म्हणते डायरेक्ट.
बोळाच पडत असतं त्याला तिथं ती निघते ना का ती.
हम्म.
जरा आता तिला बोला ते करते आजी म्हणते डायरेक्ट.
ए दुर्गा या या या.
अगो बाई, मगाशी आणली सोमा गेल्याला बघितलं की मी तिकडं हात रडायची. जी पूर्ण बघा चालू केला रडायचा.
तो का कसलं हॉल पडलाय डेंजर.
कसला बोगदा पडलाय बघा. जणू का ते हे असतं.
अयो एवढं.
त्यात गोळी घातली म्हणजे.
इथं आहे का?